जिल्हा परिषद शाळा आमची गावाची ती शान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. जिल्हा परिषद शाळा आमची गावाची ती शान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. पहिल्या दिवशी भरता शाळा पुस्तक नवे मिळते, पुस्तकाच्या सोबतीने नवे कपडे देते. रडू नाही ओठावरती हसू फुलते छान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. आई बाबा कामाला अन घरी कोणी नसते, माझ्यासाठी दुपारी शाळा जेवण देते. वरण भात उसळीने भरून जाते पान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. एक दो एक दो परेड आम्ही करतो, सारे ग म प ध नि सा गाणे आम्ही गातो. आव्हानाला देऊन उत्तर गाजवतो मैदान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. वर्गामध्ये कम्प्युटरचे पांढरे शुभ्र फळे, माऊस घेता हातामध्ये पुस्तक तिथे पळे. भीती नाही इंग्रजीची गणित वा विज्ञान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. बाई आणि गुरुजीही नवे शिकून येतात, ओझे नाही दप्तराचे ॲप हाती देतात. वर्ग भिंती बोलताना हरवून जाते भान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षा बाजी आम्ही मारतो, गुणवत्तेच्या पंखाखाली हसत हसत शिकतो. सर्व शिक्षा अभियानी वाढवते सन्मान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. विज्ञान प्रदर्शनामध्ये भाग आम्ही घेतो, इन्स्पायर्ड होतो आम्ही अवॉर्ड आम्हा मिळतो. जगामध्ये घडो काही तिथे असते ध्यान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. जिल्हा परिषद शाळा आमची गावाची ती शान, हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान. हसत खेळत मिळते आम्हा तिथे सारे ज्ञान.